ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ज्यांनी घोडा आणला त्यांनीच तो नाचवावा- आमदार भास्कर जाधव. गुहागरचे आमदार भास्कर जाधव यांनी काही महिन्यापूर्वी झालेल्या शृंगारतळीमधील एका राष्ट्रीय पक्षाच्या सभेचा उल्लेख करून त्या पक्षाच्या सभ्यता, सोज्वळ आणि संस्कृतीचा समाचार घेतला.
ते म्हणाले, या राष्ट्रीय पक्षाच्या सभेच्या व्यासपीठावर विश्वगुरूंचा फोटो, चिन्ह, झेंडा असलेला मोठा बॅनर होता. मात्र या ठिकाणी जी भाषा वापरली गेली ती कोणत्याही राजकीय नेत्याने जगात वापरली नसेल. महाराष्ट्रात तर नक्कीच नाही. मी आक्रमक, जहाल आहे, पण भाषेचा स्तर घालवला नाही. या अश्लील भाषेवर काही जण टाळ्या वाजवत होते, फिदीफिदी हसत होते. जो पक्ष सुसंस्कृत समजला जातो त्याच्या व्यासपीठावर ही भाषा वापरली जाते. या वेदना मनात आहेत. यावर मी भाष्य करणार नाही. या सभेनंतर या पक्षाच्या शीर्षस्थ नेत्यांनी मुलाखत पाहिली व वाचली. संबंधित तालुका अध्यक्षांची पहिली. त्यांनी ही सभा अधिकृत असल्याचं मान्य केलं आहे. तो बॅनर, फोटो, भाषण याचे रेकॉर्डिंग करून जिल्ह्यामध्ये सभा, महिलांचे मेळावे भरून दाखवावा असा माझा मनोदय होता. मात्र तुम्ही मान्यता देणार नाहीत, कारण आपला पक्ष शिस्तीचा आहे. मात्र मी हसणाऱ्यांना, टाळी वाजवणाऱ्यांना एकच सांगतो, या सभेत एक घोडा नाचविला गेला, तो माझ्या आईच्या नावाने नाचवला गेला. हसणाऱ्यांनी तो घोडा इथेच नाचवावा, त्यावेळी नाचवावा. माझी आई हयात नाही. तुमचा घोडा तुमच्याकडे राहू द्या, असा टोला लगावला. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.